राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून म्हणजेच वैष्णवी शशांक हगवणे हिच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रातील वातावरण मागील 2 दिवसांपासून प्रचंड तापल्याचं पाहायला मिळालंय. vaishnavi hagawane हिने सासरच्या जाचाला कंटाळून हुंड्यासाठी लागलेल्या तगाद्याला वैतागून हे टोकाचं पाऊल उचललं आणि त्यामुळे हगवणे कुटुंबाकडून झालेल्या जाचाला आता वाचा फोडली गेली आहे. vaishnavi hagawane हिच्या पालकांनी म्हणजेच कसपटे कुटुंबांनी माध्यमांसमोर येऊन हगवणे कुटुंबाने मागील काही वर्षामध्ये दिलेल्या त्रासाविषयी सुद्धा माहिती दिली आहे. तर दुसरीकडे वैष्णवीच्या पश्चात तिच्या 9 महिन्याच्या बाळाला सुद्धा आपल्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न हा हगवणे कुटुंबाकडून झाला असा आरोप सुद्धा कसपटे यांनी लगावलाय. मागील काही दिवसांपासून वैष्णवीचं 9 महिन्याचं लेकरू हे बेपत्ता होतं. कर्वेनगर इथे राहणाऱ्या निलेश चव्हाण नामक एका बंदूकधारी इसमाने या बाळाला आपल्याकडे ठेवलं होतं आणि वैष्णवीच्या आई वडिलांना सुद्धा ह्या बाळापर्यंत पोहोचू न देण्यासाठी हगवणे कुटुंब या चव्हाणला मदत करत होते असा आरोप वैष्णवीचे मामा उत्तम भैरट यांनी माध्यमांशी बोलत असताना लगावलाय. मात्र नेमकं हे प्रकरण काय तेही आपण पाहूया. वैष्णवीच्या कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील कर्वेनगरमध्ये राहणाऱ्या बंदूकधारी निलेश चव्हाणने वैष्णवीचं 9 महिन्याचं लेकरू हे बेपत्ता केलं होतं. विशेष म्हणजे वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे यांचे मोठे भाऊ जयप्रकाश हगवणे हे कसपटे कुटुंबियांसोबत असताना निलेश चव्हाणनं बाळाचा ताबा देण्यास कसपटे कुटुंबाला नकार दिला होता. निलेश चव्हाण हा वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांचा आणि त्यांची बहीण म्हणजेच करिश्मा हगवणे यांचा मित्र असल्याची माहिती सध्या माध्यमामध्ये समोर येते. हगवणे कुटुंबांशी सर्व प्रकरणांमध्ये निलेश चव्हाणचा नेहमी सहभाग होता आणि आता सुद्धा वैष्णवीच्या आत्महत्येनंतर त्यानेच 9 महिन्याचं वैष्णवीचं लेकरू हे बेपत्ता केलं होतं. ज्यावेळी कसपटे कुटुंबाने म्हणजे वैष्णवीच्या माहेरकडून या बाळाला परत घेण्याचा प्रयत्न केला गेला त्यावेळी आपल्या कमरेला असलेली पिस्तूल दाखवत निलेश चव्हाणने हे बाळ देण्यास नकार दिला अशी माहिती सुद्धा वैष्णवीच्या कुटुंबाकडून सांगण्यात येते. वैष्णवीचे मामा या घटनेबाबत सांगताना एबीपी माझा या वृत्तवाहिनीसमोर असं म्हणाले की जयप्रकाश हगवणे यांनी आपल्याला फोन केला होता, बाळ खूप रडतंय असं त्यांनी सांगितलं आणि तेव्हा त्या बाळाला आणण्यासाठी कसपटे कुटुंब कर्वेनगरमधील औदुंबर सोसायटीत गेलं होतं. त्यावेळी एक तरुण तिथे आला, त्याच्या कमरेला रिव्हॉल्व्हर लावलेलं होतं. त्याच्याकडे आम्ही बाळ मागितल्यानंतर त्याने बंदुकीला हात लावला आणि थेट आम्हाला बाहेर जाण्यास सांगितलं. त्या तरुणाने आमच्यासमोर अरेरावीची भाषा केली, आम्ही घाबरलो आणि त्यावेळेला तिथून बाहेर गेलो. मात्र या प्रकरणाची तक्रार ज्यावेळी आम्ही पोलिसांकडे केली त्यावेळी पोलिसांनी सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या बाळाचा ताबा घ्यायचा असेल तर कोर्टात जा अशी उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. मुळात हे मूल कसपटे आणि हगवणे कुटुंबियांचे, हे जर हगवणे कुटुंबियांकडे असतं तर त्या मुलाचा ताबा घेण्यासाठी आम्ही कोर्टात गेलो असतो, पण मूल हे तिसऱ्याच व्यक्तीकडे आहे. ते मूल इतकं संवेदनशील आहे, जर उद्या त्या मुलाला काही झालं तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न सुद्धा भैरट म्हणजेच वैष्णवीच्या मामांकडून करण्यात आला होता.
दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांच्या मध्यस्थीमुळे वैष्णवीचं हे 9 महिन्याचं लेकरू वैष्णवीच्या आई वडिलांकडे सुपूर्त करण्यात आलंय. यानंतर वैष्णवीच्या वडिलांनी नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
मला स्वतः घेऊन जाणार होत्या बाळाला घेऊन जायला, पण त्यावेळेस माझ्या भावाने इकडनं बाळ घेऊन बाळ हातात मिळालं, आम्ही आनंदात आहे.
बाळ आता हातात मिळाले तुमच्या.
खरं तर बाळाच्या रूपानं तुम्ही वैष्णवीला पाहता. आज वैष्णवी हातात आल्यासारखं वाटतंय.
हो, बाळाच्या रूपाने वैष्णवीलाच बघतो आणि वैष्णवी म्हणूनच मी त्या बाळाला पूर्ण कायम सांभाळ करणार.
बाळ नेमकं होतं कुठं? तुम्हाला कुणाचा फोन आला आणि कसं?
नाही, मला कोणाचा फोन नाही आला, कोणाचा काय नाही आला, मला फोन नाही आला, काय नाही. बाळ कुठं होतं काय नाही. आमचे भाऊ गेले आणि तिथं भावाला अज्ञात व्यक्तीने आणून दिलं.
पण बाळाची तब्येत कशी आहे आता? काय झालं त्याला काय?
बाळ खराब झालेलं आहे.
आरोपीला अटक व्हावी अशी मागणी आहे का?
हा, आरोपीला अटक व्हावी. आता बाळ मिळालं, जसं हे दादांच्या ह्याच्यात काम झालं तसं आरोपी सुद्धा त्यांनी हे पकडून घ्यावे.
आरोपीला पकडून द्या. तुम्ही वेळोवेळी पाठपुरावा सगळा तुमचा सुरू होता. आपण जर पाहिलं तर आता बाळ पण घेऊन आले. गेले 2 दिवस तुम्ही मागणी करत होता बाळाची.
हा, बाळाची मागणी करीत होतो, बाळ मिळालं आम्हाला सगळ्यांना.
आरोपी अद्याप अटक नाही, काय मागणी करायला दादांकडे?
दादांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावं, त्यांना काय योग्य ती शिक्षा करावी हीच विनंती राहील.
कुठं बाळ होतं ते?
बाळ एका अज्ञात व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं. आम्ही ते आमच्या ताब्यात घेतलं. बाळ आमचं सुखरूप आहे, आता आम्ही आनंदी आहे.
पण बाळ होतं कुठे, कुठून सापडलं?
त्यांनी कुठेही सांगितलं नाही, काय नाही. अज्ञात व्यक्ती होता, ओळखीचा नव्हता. त्यांनी कॉल केला आणि बाणेरच्या हायवेवर आम्हाला बाळ ताब्यात दिलं त्यांनी.
म्हणजे काय झालं नेमकं सुरुवात? मला फोन आला, काय घडलं?
नाही, आम्हाला मध्ये असं समजलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
घेतलं घेतलं
पण मध्ये जाताना आम्हाला एक कॉल आला अज्ञात व्यक्तीचा की बाळ माझ्याकडे आहे, तुम्ही बाणेर हायवेला या. बाणेर हायवेला त्यांनी आमचं बाळ आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले. आम्ही विचारलं नाही कोणी काय नाही, अज्ञातच व्यक्ती होता.
किती
आपल्या चॅनलवाल्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनेलच्या सगळ्यांच्या मीडियामुळं हे आमचं बाळ आम्हाला मिळालं. आपले खूप खूप धन्यवाद.
नाही, पण बाळ होतं कुठे, काय झालं, कुणापासून आलं, त्यांनी काय सांगितलं?
बाळ सुखरूप मिळालं, त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सुखरूप केलं.
पण ज्या व्यक्ती